असं जागानिहाय मॅनेजमेंट किमान महाविकास आघाडीमध्ये आत्ता तरी होताना दिसलेलं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं रावेर, दिंडोरीसह वर्धासारखा मतदारसंघ घेतलेला आहे. वर्ध्यामध्ये अमर काळे हे जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनाच आपल्या पक्षामध्ये घेऊन आपल्या पक्षावर मधून तिकीट दिले, राष्ट्रवादीमधून तिकीट दिले. त्यामुळे तिथंच जर काँग्रेसला तिकीट दिलं असतं तर कदाचित थोडीशी अजून आव्हानात्मक लढत झाली असती का, हा देखील प्रश्न उपस्थित होतोय. मुंबईमध्ये राष्ट्रवादीला एकही जागा मिळालेली नाहीये, अर्थात त्यांची ताकद पण फारशी मोठी नाहीये. पण भिवंडी हा मतदारसंघ मात्र काँग्रेसचा दावा असताना तिथं राष्ट्रवादी Sharad Pawar गटानं मिळवलेला आहे. आणि त्यामुळे या अशा 5 ते 6 जागा अशा दिसत आहेत की ज्या ठिकाणी केवळ दावे चुकलेत, कोणाकडे तो मतदारसंघ ठेवायला पाहिजे होता याचं गणित एकमेकांच्या ओढाताणीमध्ये चुकलेलं आहे आणि त्यामुळं हे भाजपच्या पथ्यावरती पडतंय की काय? विकास आघाडीमध्ये कुठली भाजपची बी टीम काम करते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आज महाविकास आघाडीचं जे जागा वाटप जाहीर झालेलं आहे त्याच्यानंतर हा प्रश्न उपस्थित करावा लागतोय. कारण मुळामध्ये मोठ्या शक्तींशी किंवा महाशक्तीशी जेव्हा तुम्ही लढत असता तेव्हा तुम्हाला एकोप्यानं बाकीचे सगळे मतभेद आणि इगो बाजूला ठेवून लढावं लागतं. आणीबाणीच्या केसमध्ये जेव्हा इंदिरा गांधींच्या विरोधात सगळे विरोधक एकवटलेले होते तेव्हा काही पक्षांनी आपले पक्ष विलीन करून जनता पक्षामध्ये एकत्रितपणे ही लढाई जी आहे ती लढलेली होती. आणि आता ज्या महाराष्ट्राकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, म्हणजे ज्या ठराविक राज्यामध्ये किमान कागदावरती तरी विरोधकांची एकी मजबूत आहे असं वाटतंय, त्याच महाराष्ट्रामध्ये जागा वाटपामध्येच किमान 5 ते 6 जागा भाजपला बहाल केलेल्या आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती एक पत्रकार परिषद झाली आणि महाविकास आघाडीनं महाराष्ट्रातलं आपलं जागा वाटप अधिकृतपणे जाहीर केलं, ज्याच्यामध्ये शिवसेना 21, काँग्रेस 17 आणि राष्ट्रवादी काँग्रेस 10 जागा, Sharad Pawar गट अशा पद्धतीचे एक जागा वाटप जाहीर करण्यात आलं. अर्थात शिवसेना एकत्रित होती तेव्हा शिवसेना आणि भाजप यांच्या युतीमध्ये लोकसभेच्या 22 जागा लढायची, ते आता 21 जागा लढतायत. काँग्रेस साधारणपणे 26 ते 28 जागा लढायची, आता ते 17 जागा लढतायत आणि राष्ट्रवादी काँग्रेस यावेळी 10 जागा लढतीये. आता याच्यातला सगळ्यात मोठा लाभार्थी कोण आहे या तीन पक्षांमधला हे तर खरं तर आपल्याला निवडून आल्यानंतर कोणाच्या किती जागा येत आहेत त्याच्यावरती कळेल. पण आता एक गोष्ट सांगितली पाहिजे की मुळामध्ये भाजपच्या विरोधात लढताना पहिल्यांदा उमेदवार बघणं आवश्यक होतं की स्ट्रॉंग उमेदवार कुणाचा आहे आणि तिथं मग रिअरेंजमेंट होणं गरजेचं होतं. पण ती न करता कदाचित आपली जागा आपली संख्या असं करत करत हे जागा वाटप झाल्याचं दिसतंय. आणि मी तुम्हाला केवळ 3 प्रमुख उदाहरणं सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आहे मुंबईमधलं, दक्षिण मध्य मुंबई, ज्या ठिकाणी धारावी हा सगळा भाग येतो, राहुल शेवाळे तिथं शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात वर्षा गायकवाड किंवा काँग्रेसचा उमेदवार असायला पाहिजे होता असं सगळ्यांचं म्हणणं होतं. कदाचित हा जो बेल्ट आहे तिथं काँग्रेसची ताकद असल्यामुळे धारावीमध्ये विशेषतः ही लढाई शिवसेनेच्या पाठिंब्यावरती काँग्रेससाठी तुलनेनं सोपी झाली असती, ठाकरे गटाच्या पाठिंब्यावरती. पण तिथली जागा जी आहे ती शिवसेनेनं स्वतःकडे घेतलेली आहे आणि तिथं उमेदवार आहेत अनिल देसाई. अनिल देसाई हे आतापर्यंत राज्यसभेवरती निवडून आलेले आहेत आणि तसे केबिन पॉलिटिक्स करणारे नेते आहेत, थोडेसे चकचकीत अशा पद्धतीचं पॉलिटिक्स असतं त्यांचं, आणि त्यांच्यासारखा चेहरा धारावीच्या भागामध्ये लोकसभेचा उमेदवार म्हणून महाविकास आघाडीनं दिलेला आहे. दुसरीकडं मुंबईमधलं जर आपण इक्वेशन लक्षात घेतलं तर 6 पैकी 2च जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेत, उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई. आता इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की उत्तर मुंबईमध्ये विनोद घोसाळकर हे ऑलरेडी म्हणजे तिथे तयारी करत होते, त्यांच्या मुलाची हत्या झालेली होती, आपण बघितलेलं होतं ते सगळं प्रकरण घडलेलं, आणि त्यानंतर त्यांना कुठेतरी या सगळ्या प्रकरणाचा फायदा होईल किंवा एकूणच तिथलं शिवसेनेचं नेटवर्क बघता घोसाळकरांनी ही निवडणूक जी आहे ती लढायला पाहिजे असं म्हटलं जात होतं, पण तिथं ती जागा दिली गेलेली आहे काँग्रेसला. म्हणजे जिथं आपला उमेदवार निवडून येणं शक्य आहे त्या जागा न घेता दुसऱ्याच पक्षाला जागा अनेक ठिकाणी मिळालेल्या आहेत. असंच एक उदाहरण सांगलीचं पण आपल्याला घेता येईल. सांगलीमध्ये विशाल पाटील हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून तयारी करतायत, पण त्यांना ती जागा मिळालेली नाहीये. त्यांच्याऐवजी चंद्रहार पाटील यांना शिवसेनेनं तिकीट दिलेलं आहे. आणि तिथं लॉजिक काय देण्यात आलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्हाला किमान एक तरी जागा हवी आणि जर आम्ही कोल्हापूरची जागा सोडतोय तर किमान मग आम्हाला सांगलीची जागा मिळायला पाहिजे असं काँग्रेसचा त्या ठिकाणी शिवसेनेचा हट्ट होता ठाकरे गटाचा, आणि त्याच्यामुळं सांगलीवरती शेवटपर्यंत तडजोड जी आहे ती होऊ शकलेली नाहीये. अर्थात इथं हे पण गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जे काँग्रेसचे नेते दावा करतायत की सांगली आम्हाला मिळायला पाहिजे, विशाल पाटील यांनाच तिकीट मिळायला हवं, ते तिकीट मिळाल्यानंतर, काँग्रेसचं तिकीट मिळाल्यानंतर 100% आपण सांगली जिंकू का याची खात्री देणार आहेत का याचा पण विचार व्हायला हवा. नाहीतर केवळ जागा वाटपामध्ये आपली ताकद लावण्यासाठी किंवा केवळ आपला हक्क दाखवण्यासाठीच ही लढाई होती का हे पण आपल्याला निकालानंतर लक्षात येईल. पण अशीच एक गोष्ट जी आहे ती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हातकणंगले मतदारसंघाबद्दलची पण आहे. तिथं राजू शेट्टी यांना आपल्या सोबत कसल्याही परिस्थितीमध्ये जर महाविकास आघाडीनं सोबत ठेवलं असतं तर कदाचित एक चांगला उमेदवार त्यांना त्या ठिकाणी मिळाला असता, पण तिथं तसं घडलेलं नाहीये. शिवसेनेनं आपले उमेदवार त्या ठिकाणी उभे केलेले आहेत, राजू शेट्टी लढतायत आणि प्लस शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने हे सुद्धा उमेदवार असणार आहेत, त्यामुळे तिरंगी लढत होईल. पण तुम्ही हे पण बघितलं पाहिजे की महाविकास आघाडी एकतर आज जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये 3च पक्षांच्या या जागा जाहीर झाल्या. महाराष्ट्रामध्ये इतर अनेक छोट्या छोट्या पक्षांना सोबत घेण्यासाठी महाविकास आघाडीला वाव होता. एकतर प्रकाश आंबेडकरांना सोबत ठेवायला पाहिजे होतं, अर्थात त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची स्वतःची किती इच्छा होती महायुतीसोबत येण्याची हा भाग वेगळाच आहे, पण किमान प्रकाश आंबेडकर, राजू शेट्टी, रविकांत तुपकर, त्याच्यानंतर शेकापचे जयंत पाटील, म्हणजे त्यांना सोबत घेतलेलं आहे, लोकसभेवरती त्यांचा दावा नसेल जयंत पाटलांचा, पण किमान अशा छोट्या छोट्या सगळ्या पक्षांना एकत्रित घेऊन सगळी मोठ जी आहे ती बांधणं गरजेचं होतं. एखाद्या पक्षाला जागा पण द्यायला पाहिजे होती, जसं की राजू शेट्टी असतील किंवा प्रकाश आंबेडकर, आणि असं एकत्रितपणे जर जागा वाटप झालं असतं तर ती कदाचित भाजपसाठी एक मोठी डोकेदुखी ठरली असती. म्हणजे मला इथं उदाहरण द्यावंसं वाटतंय ते म्हणजे तामिळनाडूमधलं. तामिळनाडूमध्ये DMK सत्तेवरती आहे आणि 39 जागांचं वाटप करताना DMKनं खूप चांगल्या पद्धतीनं जागा वाटप केलेलं आहे. म्हणजे स्वतःकडे जागा फारशा न ठेवता छोट्या छोट्या पक्षांना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत आणि 39 पैकी DMK 18 जागा लढतंय आणि सोबत काँग्रेसला 9 जागा त्यांनी त्या ठिकाणी दिल्या. CPI आणि CPMला मिळून 4 जागा, KDMK, Indian Union Muslim League आणि MDMK यांना इतर जागा, म्हणजे एक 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 करून अशा पद्धतीने त्यांनी 39 जागांचं वाटप केलं. म्हणजे केवळ DMK आणि काँग्रेसनं जागा वाटून घेतल्या नाहीत, छोटे छोटे पक्ष सोबत घेतले, डाव्यांना काही जागा दिल्या आणि अशा पद्धतीने त्यांनी तामिळनाडूमध्ये जागा वाटप केले. तामिळनाडूच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रातल्या नेत्यांनी खरोखर धडा घ्यायला पाहिजे होता आणि तसं न करता केवळ आपल्याच बाजूनं उमेदवार खेचण्यामध्येच ही सगळी ताकद घालवली का, हा सुद्धा प्रश्न इथं उपस्थित होतो. आणि त्यामुळं आज जे जागा वाटप जाहीर झालेलं आहे त्याच्यामध्ये या जागा वाटपामधूनच भाजपला काही ठिकाणी ऑलरेडी मतदारसंघ बहाल देण्याचं काम महाविकास आघाडीतल्या या रणनीतिकारांनी केलेलं आहे का, हा प्रश्न उपस्थित करण्यासारखा आहे. आणि दुसरीकडे तुम्ही महायुतीमधलं मॅनेजमेंट बघा, भले त्यांच्यासाठी काही मतदारसंघ चॅलेंजिंग आहेत, म्हणजे उदाहरणार्थ बारामती सुप्रिया सुळेंच्या विरोधात त्यांना थेट लढत द्यायचे, पण तिथं एक एक करत म्हणजे महादेव जानकरांना त्यांनी सोबत ठेवलं, धनगरांची मतं आपल्या कामी येतील याचा विचार केला आणि त्या माध्यमातून त्यांना सोबत ठेवण्यामध्ये यश मिळालं. यासोबतच ज्या ज्या मतदारसंघामध्ये अंतर्गत स्पर्धा आहे, कोणीतरी नाराज होते, त्या प्रत्येक ठिकाणी भाजपकडून तिथं इलेक्शन मॅनेजमेंट केलं जातंय, डिझास्टर मॅनेजमेंट केलं जातंय एक प्रकारे, पण ते असं जागानिहाय मॅनेजमेंट किमान महाविकास आघाडीमध्ये आत्ता तरी होताना दिसलेलं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं रावेर, दिंडोरीसह वर्धासारखा मतदारसंघ घेतलेला आहे. वर्ध्यामध्ये अमर काळे हे जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनाच आपल्या पक्षामध्ये घेऊन आपल्या पक्षावर मधून तिकीट दिले, राष्ट्रवादीमधून तिकीट दिले. त्यामुळे तिथंच जर काँग्रेसला तिकीट दिलं असतं तर कदाचित थोडीशी अजून आव्हानात्मक लढत झाली असती का, हा देखील प्रश्न उपस्थित होतोय. मुंबईमध्ये राष्ट्रवादीला एकही जागा मिळालेली नाहीये, अर्थात त्यांची ताकद पण फारशी मोठी नाहीये, पण भिवंडी हा मतदारसंघ मात्र काँग्रेसचा दावा असताना तिथं राष्ट्रवादी Sharad Pawar गटानं मिळवलेला आहे. आणि त्यामुळे या अशा 5 ते 6 जागा अशा दिसत आहेत की ज्या ठिकाणी केवळ दावे चुकलेत, कुणाकडे तो मतदारसंघ ठेवायला पाहिजे होता याचं गणित एकमेकांच्या ओढाताणीमध्ये चुकलेलं आहे आणि त्यामुळं हे भाजपच्या पथ्यावरती पडतंय की काय अशी शंका प्रथम दर्शनी तरी राजकीय विश्लेषकांमध्ये सुरू झालेली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय? खरोखर महाविकास आघाडीचं हे जागा वाटप चुकलेलं आहे का आणि केवळ जागा वाटपामध्येच काही जागा भाजपला त्यांनी बहाल केल्यात असं वाटतंय का? तुमची त्याच्याबद्दलची मतं काय आहेत कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. महायुतीचं जेव्हा जागा वाटप फायनल होईल तेव्हा त्यांच्याबद्दल पण आपण बोलू, कारण तिथं पण खूप गोंधळ झालेत. म्हणजे शिंदेचे जे उमेदवार आहेत ते त्यांना स्वतःचे उमेदवार ठरवता येत नाहीयेत की काय, काही ठिकाणी विद्यमान खासदारांना सुद्धा तिकीट देता येत नाहीयेत. या सगळ्याबद्दल त्यांचं जागा वाटप झाल्यानंतर सुद्धा बोलू. पण आज तरी असं दिसतंय की महाविकास आघाडीनं एक चांगली संधी जी आहे एकोप्याची ती गमावलेली आहे आणि जर काही ठिकाणी इगो बाजूला ठेवली असते, पक्षांतर्गत गोष्टी थोड्याशा नीट समजून घेतल्या असत्या तर कदाचित अजून एक स्ट्रॉंग चित्र जे आहे ते उभं राहिलं असतं, पण ते जागा वाटपात तरी दिसत नाही. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.